सोलापूर जिल्ह्यात संविधान दिन उत्साहानं साजरा. आरोग्याच्या योजनांमध्ये पारदर्शकता असावी, जिल्हाधिकाऱ्यांची अपेक्षा. आणि जिल्ह्यात श्री खंडोबा मंदिरांमध्ये चंपाषष्ठीचा सोहळा भक्तिभावानं साजरा. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्यात काल संविधान दिन उत्साहानं साजरा करण्यात आला. या दिनाचं औचित्य साधून शासकीय कार्यालयं आणि सामाजिक शैक्षणिक संस्था यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. समाज कल्याण कार्यालयाच्या वतीनं झालेल्या मुख्य कार्यक्रमात संविधान ग्रंथाला अभिवादन करण्यात आलं. याचवेळी संविधानातील उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. सकाळी डॉक्टर आंबेडकर चौकातून संविधान रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या रॅलीचा शुभारंभ केला. नागरिकांनी राज्य सरकारकडून सुरू असलेल्या आरोग्य योजनांमध्ये पारदर्शकता असली पाहिजे, अशी अपेक्षा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली. आरोग्य योजनांच्या संदर्भात तक्रार निवारण आणि सनियंत्रण समितीची बैठक घेण्यात आली, त्याप्रसंगी ते बोलत होते. या योजनांशी अंगीकृत असलेल्या रुग्णालयांनी रुग्णांच्या तक्रारी अठ्ठेचाळीस तासाच्या आत सोडवल्या पाहिजेत, असंही त्यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या वतीनं सोलापूरला कौशल्य प्रशिक्षण केंद्र देण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी दिली. सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं मुंबईतील गोरेगाव इथं युनिफॉर्म फेअर दोन हजार पंचवीस हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आलं, त्याप्रसंगी ते बोलत होते. सोलापुरातील वस्त्रोद्योगाचं जाळं पाहता या ठिकाणी जागतिक स्तरावरील गारमेंट हब बनवण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असंही ते म्हणाले. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. सोलापूरचे माजी पोलीस आयुक्त शहीद अशोक कामटे यांच्यासह इतर वीरांच्या स्मरणार्थ कामटे विचार मंचच्या वतीनं काल सोलापुरात रक्तदान तसंच आरोग्य शिबिर भरवण्यात आलं होतं. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पंच्याऐंशी जणांनी रक्तदान केलं, तर एकशे वीस जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. Rotary Club of Solapur M I D C, Tejgyan Foundation, Shruti Engineering आणि एमआयडीसी पोलीस ठाणे यांच्या वतीनं शहीद दिनानिमित्त घेण्यात आलेल्या शिबिरात दोनशे जणांनी रक्तदान केलं. पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी कामटे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या शिबिराचा शुभारंभ केला.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर काल एका दिवसात पंचेचाळीस हरकती दाखल झाल्या आहेत. यापूर्वी एकवीस नोव्हेंबर रोजी सहा, चोवीस नोव्हेंबरला त्रेपन्न अशा आतापर्यंत एकूण एकशे एकोणऐंशी हरकती दाखल झाल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार तीन डिसेंबरपर्यंत यावर हरकती किंवा तक्रारी दाखल करता येतील. सोलापुरातील विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं काल सामूहिक विवाह सोहळा पार पडला. यात सव्वीस नववधूवरांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या. पद्मशाली पुरोहित संगमच्या वेदपाठशाळेतील पुरोहितांनी पौरोहित्य केलं. अयोध्येतील श्रीराम मंदिर पूर्णत्वाचं औचित्य साधून वधूवरांना भगवा ध्वज देण्यात आला. मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचं अपील जिल्हा न्यायालयानं फेटाळलं आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी विविध कारणांमुळे थिटे यांचा उमेदवारी अर्ज छाननीत नामंजूर केला होता. त्याला थिटे यांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांच्यापुढं काल यावर सुनावणी झाली. दोनही बाजूंकडील युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश राजवैद्य यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेला निर्णय कायम ठेवला. या निर्णयामुळे थिटे यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग बंद झाला असून अनगरच्या नगराध्यक्षपदावर भाजपच्या प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांची निवड बिनविरोध होणार आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर जिल्ह्यातील श्री खंडोबा मंदिरांमध्ये काल चंपाषष्ठीचा सोहळा भक्तिभावानं पार पडला. बाळे येथील मंदिरात पहाटे श्रींच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर भक्तांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. दिवसभरात भाविकांनी भंडाऱ्याची उधळण करून श्रींचं दर्शन घेतलं. सायंकाळी पालखी मिरवणुकीचा सोहळा पार पडला. वेळापूरमधील मंदिरात उघडे परिवाराच्या वतीनं महापूजा करण्यात आली. सायंकाळी श्री खंडोबाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमण इथं श्री खंडोबाचा रथोत्सव सोहळा पार पडला. पिंपळनेरमधील मंदिरात श्री खंडेरायाचा विवाह सोहळा पार पडला. बार्शी तालुक्यातील पिंपरी इथंही श्री खंडोबाची यात्रा पार पडली. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी मंगळवेढ्यात मका हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं आहे. या केंद्रावर कालपासून ऑनलाईन नावनोंदणी सुरू करण्यात आल्याचं खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष सिद्धेश्वर आवताडे यांनी सांगितलं.
गुवाहाटी इथं झालेल्या दुसराही क्रिकेट सामना जिंकून पाहुण्या दक्षिण आफ्रिकेच्या संघानं यजमान भारतीय संघाचा चारशे आठ धावांनी पराभव करून दोन कसोटींची मालिका जिंकली. आफ्रिकेनं विजयासाठी भारतापुढं पाचशे एकोणपन्नास धावांचं कठीण आव्हान ठेवलं होतं. भारतीय फलंदाजांना ते पेलवलं नाही. अवघ्या एकशे चाळीस धावांमध्ये भारतीय संघ ढेपाळला. धावांच्या बाबतीत भारतीय संघाचा हा मोठा पराभव हा मोठा पराभव मानला जात आहे. आफ्रिकेनं पंचवीस वर्षानंतर भारतात ही कसोटी मालिका जिंकली. घरच्या मैदानावर दोनदा क्लीन स्वीप देणारा आफ्रिकेचा संघ पहिला ठरला. यापूर्वी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार मध्ये आफ्रिकेनं कसोटी मालिकेत भारताला हरवलं होतं. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख विद्यार्थ्यांसाठी एसटी महामंडळानं हेल्पलाईन सुरू केली आहे. अठरा शून्य शून्य बावीस बारा एकावन्न असा त्याचा क्रमांक आहे. शाळा सुरू होण्याआधी तसंच शाळा सुटल्यानंतर एसटी वेळेवर न आल्यास विद्यार्थ्यांनी या हेल्पलाईनवर संपर्क साधावा असं महामंडळानं कळवलं आहे. वळसंग पोलीस ठाण्याच्या वतीनं सव्वीस अकराचं औचित्य साधून काल रक्तदान शिबिर भरवण्यात आलं होतं. त्यात चौपन्न जणांनी रक्तदान केलं. यावेळी आठवी ते बारावीतील विद्यार्थ्यांना शस्त्रांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. सोलापुरात संविधान बचाव समितीच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. भारतीय संविधानानं देशात एकी निर्माण केली, मात्र त्याला धक्का लावण्याचं काम केलं जात आहे असं समितीनं म्हटलं आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं बुधवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बत्तीस पूर्णांक सहा, किमान अठरा. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात संविधान दिन उत्साहानं साजरा. आरोग्याच्या योजनांमध्ये पारदर्शकता असावी, जिल्हाधिकाऱ्यांची अपेक्षा. आणि जिल्ह्यात श्री खंडोबा मंदिरांमध्ये चंपाषष्ठीचा सोहळा भक्तिभावानं साजरा. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.